चला आज बनवूया भाजीच्या अळूपासून अळूचं फदफदं. अळूची पानं स्वच्छ धुवून घेऊन त्याच्या देठावरची सालं काढून घ्यायची. अळूची पानं बारीक चिरून घ्यायची आणि अळूच्या पानाचे देठही बारीक चिरून घ्यायचे आणि ते आता कुकरमध्ये पाणी घालून त्याची एक वाफ काढून घ्यायची. हा आहे कोकणातला पदार्थ. तर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तर आलंच. कांदा, खोबरं, आलं, लसूण चांगलं भाजून घ्यायचे. त्यामध्ये मिरी आणि लवंग घालून थोडीशी कोथिंबीर आणि हे वाटण वाटून घ्यायचे आहे. उकडलेला अळू मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचा आहे. भिजवलेले शेंगदाणे आणि मक्याची कणसं उकडून घ्यायची आहेत. एका कढईमध्ये तेल गरम करून मोहरी, लसूण, कढीपत्ता, हिंग, हळद, तमालपत्र आणि एक चमचा मसाला टाकून तेलावर चांगलं परतून घ्यायचे. त्यावर थोडंसं वाटण टाकून तेही चांगलं परतून घ्यायचे. वाटलेला अळूही त्यामध्ये घालायचे. आता यामध्ये मक्याची कणसं आणि उकडलेले शेंगदाणे हे सगळं एकत्र करून एक वाफ काढून घ्यायची आहे. अळू म्हटलं म्हणजे कोकम तर नक्कीच टाकायला पाहिजे. अळूचं फदफदं तयार झालं आहे. चला हे आपण आपल्या भाकरीसोबत खाऊया.